नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये उपयोजित मराठी या विभागाअंतर्गत चौथा जो पाठ आहे तो आहे वृत्तलेख म्हणजे फीचर रायटिंग. मी तुम्हाला नेहमीच सांगत असते की उपयोजित मराठीला अजिबात घाबरायचं नाही, नीट समजून घ्यायचं आणि तुम्ही एकदा समजून घेतलं की तुम्हाला त्याची कृती अगदी व्यवस्थित लिहिता येणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नीट पहा, तुम्हाला त्या कृती नीट समजतील आणि तुम्ही त्याचा अभ्यास करून तुमची उत्तरं लिहू शकता. आता वृत्तलेख म्हणजे काय, तर मुळामध्ये एखादी बातमी, न्यूज ज्या वेळेला तुम्ही पाहता तेव्हा तुम्हाला साहजिकच ती न्यूज पाहिल्यानंतर त्याविषयी अधिक माहिती मिळायला हवी असं वाटतं. आता एखादी गोष्ट तुम्हाला समजली की त्यात हे काय आहे नेमकं, त्याच्यावर हे कसं होतं, काय घडतं, कोण घडवतं, असे जे अनेक प्रश्न आपल्याला क्युरिओसिटी निर्माण होते, जिज्ञासा निर्माण होते, त्याची उत्तरं आपल्याला वृत्तलेखामध्ये मिळू शकतात. आता मी तुम्हाला एक गोष्ट उदाहरण देऊन समजावते. काय होतं की समजा एखाद्या ठिकाणी भूकंप झाला. आता भूकंप झाला किंवा एखादा भाग डोंगराचा कोसळला तर अशा त्या बातम्या येतात, त्या फक्त बातम्या असतात, त्या तेवढ्याच माहिती फक्त देणार आणि त्याच्या व्यतिरिक्त त्याचं स्पष्टीकरण त्या बातम्यांमध्ये अपेक्षित नसतं. कोणतंच एक्सप्लेनेशन म्हणजे स्पष्टीकरण आपल्याला तिथे ऐकायला मिळत नाही. मग आपल्याला प्रश्न पडतो की भूकंप का झाला असावा त्या ठिकाणी, काय वैशिष्ट्य आहे त्या ठिकाणाचं, तर ही गोष्ट आपल्याला वृत्तलेखामध्ये वाचायला मिळते. वृत्तलेख म्हणजे बातमीमध्ये बातमी विषयी अधिकाधिक माहिती देणं म्हणजे वृत्तलेख तयार करणं होतं आहे. बातमी पलीकडची बातमी माहिती ही वाचकाला त्या वृत्तलेखाच्या माध्यमातून मिळत असते. मी दुसरं तुम्हाला एक उदाहरण सांगते की समजा एखाद्या मोठ्या फिल्म स्टारनी आत्महत्या केल्याची बातमी आली किंवा फिल्म स्टारनी कशाला, एखाद्या तरुणाने कुठेतरी आत्महत्या केल्याची बातमी आली, जो प्रसिद्ध आहे, तर तो तुम्हाला माहित आहे, तर तुम्हाला आत्महत्या लोक का करतात याविषयी शंका निर्माण होऊ शकते. खरं तर आत्महत्या हा कोणत्याही संकटावरचा उपाय नाही. कधीही आत्महत्या हे उत्तर असू शकत नाही. जीवन लढण्यासाठी, जीवन जगण्यासाठी, आनंदाने जगण्यासाठी हे आपलं मन खंबीर असावं लागतं. मग याविषयीची सगळी माहिती तुम्हाला वृत्तलेखामध्ये मिळते. माणसाची मानसिक परिस्थिती कशी आहे, मेंटल हेल्थ खूप महत्वाची असते. कोणत्याही गोष्टीने खचून जायचं नाहीये, कोणत्याही संकटाने खचून जायचं नाहीये, हे आपल्याला समजावून सांगणारे जे लेख असतील त्यावेळेचे आणि ती मनोअवस्था त्या सगळ्या गोष्टीतून आपल्याला बाहेर पडायचं असेल तर आपण काय करायला पाहिजे, या सगळ्या विषयीची माहिती देणारे जे लेख असतील ते वृत्तलेख असतात.
आता समजा आत्ताचा जो ताजा विषय आहे तो आहे कुंभमेळा. तर कुंभमेळा ही जी गोष्ट आहे, ह्या कुंभमेळ्याविषयीची फक्त बातमी की हा 144 वर्षांनी होणारा कुंभमेळा आता चालू आहे, एवढी फक्त एक बातमी तुम्हाला मिळाली. पण कुंभमेळा म्हणजे नेमकं काय असतं, तिथे काय घडतं, तिथे कोण कोण येतं, ही सगळं तुम्हाला वृत्तलेखामध्ये वाचायला ऐकायला मिळणार. म्हणूनच वृत्तलेख हे अतिशय महत्त्वाचे असते. आता आपण वृत्तलेखावर तुम्हाला ज्या कृती विचारल्या जातील त्याचा विचार करूया.
आता समजा तुम्हाला वृत्तलेखाचा अर्थ आणि स्वरूप स्पष्ट करा अशी कृती विचारली गेली तर तुम्ही काय काय लिहायला हवं त्याच्यामध्ये? तर सगळ्यात पहिली गोष्ट तुम्ही हे लिहिणार की बातमी पलीकडची माहिती वाचकांना देण्यासाठी वृत्तलेखाची निर्मिती केली जाते. त्याला इंग्रजीमध्ये फीचर असं म्हणतात. It is a non news article in newspaper अशी त्याची व्याख्या करण्यात आलेली आहे. म्हणजे बातमी पलीकडचं असं काही आणि जे आकर्षक आहे, लोकांना ते वाचावंसं वाटतं, त्यामधून लोकांना अधिकाधिक माहिती मिळते, ते म्हणजे वृत्तलेख. वृत्तलेख ही खरं तर वाचकांची गरज आहे, आपल्या सर्वांचीच गरज आहे, कारण वृत्तलेखामधून आपल्याला अनेक गोष्टी शिकायला सुद्धा मिळत असतात. एखादी घटना ज्या वेळेला घडते त्या घटनेचा सगळा तपशील, सगळी माहिती ही वाचकांपर्यंत वृत्तलेखाच्या माध्यमातून पोहोचवली जाऊ शकते. बातमीशी त्याचा संबंध काय असतो, तर बातमी म्हणजे एखादी न्यूज आणि त्या न्यूजची ॲडिशनल माहिती म्हणजे वृत्तलेख. हे लक्षात ठेवायचं. वृत्तलेखामध्ये खूप व्यवस्थित अभ्यास करून तो लिहिलेला असतो. तिथे काहीतरी आपलं इमॅजिनेशन, कल्पना वापरू शकत नाही. वृत्तलेखाचा जो वाचक आहे त्या वाचकाला खरी माहिती मिळणं आवश्यक असतं. अशा प्रकारचा वृत्तलेख असतो की ज्याच्यामध्ये खरी माहिती दिली जाते. त्याच्यामधला जो मजकूर आहे, म्हणजे जे लिहिलं जातं मग त्याला मजकूर असं म्हणतात. तर हा जो मजकूर जो आहे तो वाचकांना आवडायला हवा. त्यांना त्यांना अधिकाधिक त्याच्याबद्दल जिज्ञासा वाटली पाहिजे, क्युरिओसिटी वाटली पाहिजे की हे नेमकं काय आहे, म्हणजे चला वाचून बघूया, असं वाचकांना वाटायला हवं. अशा प्रकारचा तो हवा. वृत्तलेख स्वतंत्र असतो. स्वतंत्र म्हणजे काय, तो कशावरही अवलंबून नसतो, व्यवस्थित लिहिलेला असतो, त्या घटनेशी संबंधित असतो तो. ती जी घटना घडलेली आहे, जशी मी मगाशी तुम्हाला उदाहरणं दिली, तशा प्रकारची कोणतीही घटना असू दे, कुठेही जर एखाद्या ठिकाणी समजा खूप प्राचीन असं एखादं नाणं सापडलं, एखाद्या वस्तू सापडल्या काही जमिनीखाली, तुम्ही बघितलं असेल तर कितीतरी ठिकाणी शेतामध्ये जमिनीखाली काही वस्तू सापडल्या आहेत. मग त्याचा अभ्यास, मग त्याविषयीची आणखीन माहिती इतिहासकार करून देतात आणि मग तशा प्रकारचे वृत्तलेख छापले जातात किंवा ते वाचले जातात.
तर अशी वाचकांची उत्सुकता पण वाढली पाहिजे, त्यांना माहिती मिळाली पाहिजे, त्यांना आनंद मिळाला पाहिजे, त्यांना ज्ञान मिळालं पाहिजे, त्यांचं मनोरंजन झालं पाहिजे. हे सगळं वृत्तलेखाच्या माध्यमातून झालं पाहिजे. काही काही वेळा तर असं असतं की वाचकांची जेवढी काही श्रद्धा असेल किंवा विश्वास असेल एखाद्या गोष्टीविषयीचा, तर तो सार्थ आहे का, तो बरोबर आहे का, त्याविषयीची चर्चा सुद्धा वृत्तलेखामध्ये येऊ शकते, म्हणजे माहिती येऊ शकते. त्यानंतर वृत्तलेखामध्ये आलेख, नकाशा, वेगवेगळी छायाचित्र, व्यंगचित्र, आकडेवारीचा तक्ता जो असतो तो सुद्धा वापरला जाऊ शकतो. आणि या सगळ्यामुळे तो वृत्तलेख अधिकाधिक चांगला होतो, परिणाम साधला जातो चांगल्या पद्धतीने. कारण जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट ग्राफच्या माध्यमातून समोर येते किंवा एखाद्या पिक्चरमधून काहीतरी दाखवलं जातं, तर ते तुमच्या जास्त चांगलं लक्षात राहतं, हे तुम्हाला सुद्धा कळत असेल. तर वृत्तलेखामध्ये या गोष्टीचा विचार केला जातो. म्हणजे वृत्तलेखाचा अर्थ आणि स्वरूप असं जर तुम्हाला कृती विचारली गेली तर तुम्ही हे सगळे मुद्दे त्याच्यामध्ये लिहायला हवेत. तुम्हाला हे कळलं असेल. आपण आता पुढच्या कृतीकडे वळूया. पुढची कृती आहे वृत्तलेखाचे प्रकार. आता आपण जेव्हा वृत्तलेखाच्या प्रकारांचा विचार करतो तेव्हा प्रामुख्याने म्हणजे आता तुम्हाला बघा 5 गुणांसाठी जर ही कृती विचारली गेली तर तुम्ही नीट विचार करायचा की आपल्याकडे जे मुद्दे पाठ्यपुस्तकामध्ये तुमच्या दिलेले आहेत, मी जसं आधीच्या सुद्धा माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की उपयोजित मराठीची उत्तरं ही मुद्देसूद असणं आवश्यकच आहे. त्यामुळे वृत्तलेखाचे प्रकार असं एका फुलस्केपवर टायटल लिहा आणि हे जे 5 मूळ प्रकार आहेत त्या प्रकारांचं एक फक्त ओळ म्हणजे एक टायटल सारखं फक्त लिहून ठेवायचं, शीर्षक लिहून ठेवायचं आणि त्याचं स्पष्टीकरण आपल्या लक्षात ठेवायचं. आता तुमच्याकडे खूप कमी दिवस उरलेत, त्यामुळे तुम्ही हे शॉर्टकट वापरायचे आहेत. तुम्ही कसं लक्षात ठेवायचं तर एका फुलस्केपवर वरती लिहा वृत्तलेखांचे प्रकार, त्याच्या खाली तुम्ही 5 मुद्दे लिहायचे आहेत. पहिला आहे बातमीवर आधारित वृत्तलेख, दुसरा व्यक्तिचित्रणात्मक वृत्तलेख, तिसरा मुलाखतीवर आधारित वृत्तलेख, चौथा ऐतिहासिक स्थळाविषयी वृत्तलेख, पाचवा नवल, गूढ, विस्मय विषयां इत्यादीवरील आधारित वृत्तलेख. आता याचं स्पष्टीकरण जे आहे ते तुम्ही नीट समजून घ्यायचं आहे. तुम्हाला आता एवढी मोठी मोठी उत्तरं लिहायला वेळ नाहीये, तुम्ही समजून नीट घेतलात तर तुम्ही नक्की चांगल्या पद्धतीने लिहू शकाल. पेपर सोडवण्याची प्रॅक्टिस मात्र रोज करा, वेगवेगळे पेपर सोडवा. 3 तासाची तुम्हाला वेळ आहे आणि त्याच्यामध्ये 80 गुणाची उत्तरपत्रिका तुम्हाला लिहायची आहे आणि हे सोपं नाहीये, कारण मराठीचा पेपर हा खूप खूप लिहिण्यासारखं असतं आणि व्यवस्थित मांडण्यासारखं असतं. पण तरीसुद्धा 3 तास 10 मिनिटांमध्ये हे नक्की पूर्ण होतं व्यवस्थित. त्यामुळे असं काही विचार करू नका की आपल्याला वेळ कमी पडणार आहे. वेळ कमी नाही पडणार, तुमचा लिखाणाचा जो सराव आहे तो मात्र चालू असला पाहिजे.
तर वृत्तलेखाचे प्रकार कोणते आहेत? तर पहिलं मी सांगितलं तुम्हाला बातमीवर आधारित वृत्तलेख. म्हणजे एखादी घटना घडली आणि एखादी बातमी एखाद्या ठिकाणी आली. आता ही बातमी असेल, त्या बातमीची अधिक माहिती मला हवी आहे, वाचकांना मला द्यायला हवी आहे. मग काय मी करणार? तर मी वृत्तलेख लिहिणार. त्या वृत्तलेखाच्या माध्यमातून त्या बातमीचे जे मुद्दे आहेत त्याच्याबद्दल मी स्पष्टीकरण देणार, अधिक माहिती देणार. उदाहरणार्थ एखाद्या ठिकाणी खूप मोठं संकट ओढवलंय, त्या ठिकाणी एक मोठा इमारत कोसळली, अशा प्रकारची एखादी बातमी आली, तर या इमारती का कोसळल्या असतील, म्हणजे कशा प्रकारचं बांधकाम आहे, मग त्याच्यामध्ये काय काय लक्ष द्यायला हवं होतं, किंवा एखाद्या वेळेला एखादा ब्रिज कोसळतो त्यावेळेला काय अडचण निर्माण होते, एखाद्या वेळेला एखादी नैसर्गिक आपत्ती येते, उदाहरणार्थ वणवा लागलेला आहे, तर अशी बातमी आली तर वणवे का लागतात याविषयीची अधिक माहिती ही बातमीवर आधारित वृत्तलेखामध्ये येऊ शकते. हा वृत्तलेख राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, शहरी, ग्रामीण, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, औद्योगिक, राजकीय अशा कोणत्याही विषयावर लिहिलेला असू शकतो. एखादी घटना घडली आहे याची बातमी आली की त्याच्याबद्दलची माहिती गोळा करून वेगवेगळ्या मोठ्या प्रसिद्ध तज्ज्ञ जे आहेत, त्याचा अभ्यास करणारे जे अभ्यासक आहेत त्या बातमीचा, त्यांच्याशी बोलून मग वृत्तलेख तयार केला जातो. आणि त्याच्यामुळे वृत्तलेख हा खूप महत्त्वाचा असतो, माहितीपूर्ण असतो आणि वाचकांना त्यामुळे नीट चांगली माहिती मिळते. आता दुसरा जो प्रकार आहे वृत्तलेखाचा तो आहे व्यक्तिचित्रणात्मक वृत्तलेख. आता व्यक्तिचित्रणात्मक वृत्तलेखामध्ये काय असतं, तर या प्रकारच्या लेखामध्ये असामान्य असं कर्तृत्व एखाद्या व्यक्तीचं असेल, जे सगळ्या सामान्य आपण सगळे सामान्य माणसं आहोत, मग आपल्यापेक्षा काहीतरी वेगळं कार्य करणारी अनेक माणसं असतात, तर त्यांनी काय केलं, काय कार्य केलेलं आहे, त्यांच्याविषयीची माहिती या व्यक्तिचित्रणात्मक वृत्तलेखामध्ये मिळते. पण ही केव्हा मिळते, तर अनेकदा त्या व्यक्तीला पुरस्कार मिळालेले असतात मोठमोठे, किंवा आता आपण बघितलं की पद्मश्री जाहीर झालेला आहे, तर त्याच्याविषयी कोणाकोणाला मिळाले, मग त्यांची आणखीन माहिती, किंवा एखाद्या वेळेला एखाद्याची जन्मतिथी, पुण्यतिथी असते, एखाद्याची जयंती असते, जन्मशताब्दी असते किंवा अमृत महोत्सवी वर्ष असतं, तर अशा प्रकारच्या अनेक गोष्टींमुळे त्या व्यक्तीविषयीचं लेखन केलं जातं. आधी त्यांचं कोणतं लेखन प्रसिद्ध झालेलं आहे, त्यांच्याविषयी काय काय आलेलं आहे लिहून, किंवा त्यांचं आत्मचरित्र, चरित्र असं काही वेगवेगळ्या गोष्टी असतील, तर त्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या स्वरूपामध्ये येतात. उदाहरणार्थ जर 3 जानेवारी आहे, तर 3 जानेवारीला सावित्रीबाई फुले यांची जयंती असते. मग त्यावेळेला त्यांच्याविषयीची माहिती असलेला एखादा वृत्तलेख लिहिला जातो. तर अनेकदा अनेक व्यक्तींविषयीच्या माहिती देणारा असा व्यक्तिचित्रणात्मक वृत्तलेख हा सगळ्यांकडून वाचला जातो. कारण त्या व्यक्तीविषयीची माहिती त्या त्या वेळेला जास्त करून अपेक्षित असते, की त्याविषयी जास्त जाणून घेण्याची इच्छा असते आणि त्याच्यामुळे त्यावेळेला ते वाचलंच जातं. विवेकानंदांची जयंती ही 12 जानेवारीला असते. तर मग आपल्याला त्यावेळेला विवेकानंदांचं जे तत्वज्ञान आहे किंवा त्यांनी जे काही कार्य केलेलं आहे, या कार्याविषयीची माहिती आपल्याला त्यावेळेला जर एखाद्या वृत्तलेखाच्या माध्यमातून मिळाली तर इतर वेळेला ती जशी वाचली जाईल त्यापेक्षा अधिक माहिती ही त्या त्या वेळेला त्या त्या दिवसासाठी वाचली जाते आणि त्याच्यामुळे व्यक्तिचित्रणात्मक वृत्तलेख हा अतिशय महत्त्वाचा असतो. तिसरा भाग जो आहे तो आहे मुलाखतीवर आधारित वृत्तलेख. आता मुलाखतीवर आधारित वृत्तलेखामध्ये काय होतं, तर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे लोक काम करत असतात तर त्यांच्या क्षेत्रामध्ये त्यांनी खूप चांगलं असं काम केलेलं असतं, म्हणजे खूप चांगलं कर्तृत्व गाजवलेलं असतं. एखादा अविस्मरणीय असा प्रसंग त्यांच्या आयुष्यात येऊन गेलेला असतो किंवा असं असतं की एखादा विचारप्रणाली असते त्यांची, एखादा दृष्टिकोन असतो, त्यांनी निवडलेलं एखादं क्षेत्र असतं जे सर्वसाधारण लोकांना माहिती आहे, पण त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं माहिती देण्याचा प्रयत्न हा वृत्तलेखाच्या माध्यमातून केला जातो. त्या क्षेत्रामध्ये एखादा माणूस खूप जास्त चांगल्या पद्धतीने काम करत असेल तर त्याचं काम हे मुलाखतीवर आधारित वृत्तलेखामधून बाहेर येतं. उदाहरणार्थ पर्यावरण या क्षेत्रामध्ये जर कोणी काम करत असेल तर पर्यावरण या क्षेत्रामध्ये काय काय करणं आवश्यक आहे, आजचे पर्यावरणाचे प्रश्न काय आहेत, एन्व्हायरमेंटमध्ये आज काय लक्ष द्यायला हवंय, कोणी लक्ष द्यायला हवंय किंवा काय समस्या आहेत, तर त्या मांडणं, त्याच्यावरची उपाययोजना सांगणं. फक्त समस्या मांडून विचार होत नाही, तर मग त्याच्यावर काय उपाय आहेत, ते उपाय सुद्धा या मुलाखतीवर आधारित जो वृत्तलेख असतो त्यामध्ये असू शकतात, जे जनसामान्यांना कळले, सामान्य माणसांना ते कळले तर त्याच्यानंतर ते त्याच्यावर काम करू शकतात. म्हणून हा वृत्तलेख सुद्धा खूप महत्त्वाचा असतो. पुढचा जो याच्यातला मुद्दा आहे तो आहे ऐतिहासिक स्थळाविषयीचा वृत्तलेख. आता ऐतिहासिक म्हणजे काय, जे इतिहास काळातील आहे. तशी मग ती गावं असू शकतील, स्थळं असू शकतील, वास्तू, मंदिरं, असं काहीही असू शकेल. तर काही काही वेळेला काय होतं की एखाद्या ठिकाणी खूप रिसर्च, संशोधन चालू असतं आणि त्या संशोधनामध्ये जुनी कागदपत्र मिळतात, शिलालेख मिळतात, ताम्रपट मिळतात, या वेगवेगळ्या गोष्टी ज्या मिळतात. काही ठिकाणी केव्ज मिळालेल्या आहेत, गुहा आहेत आणि त्या गुहांच्या भिंतीवर दगडांनी कोरलेलं आहे, तर तो सुद्धा एक अभ्यासाचा विषय आहे. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या गोष्टी ज्या वेळेला मिळतात तर या सगळ्या गोष्टींमधून आपल्याला एक संस्कृती कळत असते. त्या काळामध्ये कशा प्रकारची रचना होती. म्हणजे आपण जेव्हा मंदिरं बघतो तर आजची मंदिरं 2024 साली जर एखादं मंदिर बांधलेलं असेल, 25 साली एखादं मंदिर बांधलेलं असेल आणि एखादं मंदिर हे 1924 साली बांधलेलं असेल, तर त्या मंदिरांमध्ये जो फरक आहे तो त्या संस्कृतीमधला फरक आहे. त्या प्रकारच्या रचनेचं वैशिष्ट्य काय होतं, त्यावेळेला कशा प्रकारे रचना केल्या जात होत्या, तर आणि त्याच्याही आधी जर असेल तर त्यावेळची संस्कृती कशी होती, या सगळ्या गोष्टींचा आपल्याला अर्थ तिथे मिळत राहतो. आणि ह्या सगळ्याची माहिती देणारी जी गोष्ट आहे ती वृत्तलेखाच्या माध्यमातून येते. वृत्तलेखामध्ये वृत्तलेख लिहिणारी व्यक्ती ही त्या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन त्याचा अभ्यास करून मग त्यामध्ये जी माहिती मिळालेली आहे ती वृत्तलेखामध्ये लिहिते. त्यामुळे हा वृत्तलेख संशोधनात्मक असतो. वेगवेगळ्या ग्रामीण संस्कृतीची माहिती याच्यातून मिळू शकते. या वृत्तलेखामध्ये नकाशा, चित्र, छायाचित्र यांचा वापर सुद्धा करता येतो, कारण त्यामुळे लोकांना जास्तीत जास्त हा वृत्तलेख लक्षात येतो. आता उदाहरणार्थ जर तुम्ही एखाद्या किल्ल्यावर गेलात तर तो किल्ला हा आत्ताचा बांधलेला नाहीये, किल्ला प्राचीन आहे, तर त्याला खूप ऐतिहासिक असे संदर्भ आहेत, वेगवेगळ्या गोष्टी त्यावेळेला घडल्या असतील, तर त्याची माहिती मिळू शकते. तुम्ही जेव्हा शनिवार वाड्यात जाता त्यावेळेला तो शनिवार वाडा म्हणजे पेशव्यांचा अख्खा काळ आपल्या डोळ्यासमोर त्यावेळेला येतो. किंवा आपण एखाद्या प्राचीन मंदिरामध्ये ज्या वेळेला जातो तेव्हा त्या मंदिरामध्ये काय काय वेगवेगळ्या प्रकारच्या कलाकुसरी आपल्याला आढळतात. तर ते प्राचीन जे शिल्प आहेत किंवा त्याचा अभ्यास, ते मंदिर कोणाचं आहे, त्यावेळेला कशी संस्कृती होती, हा सगळा अभ्यास या ऐतिहासिक वृत्तलेखामधून आपल्याला कळतो. आता पुढचा जो शेवटचा मुद्दा आहे तो आहे नवल, गूढ, विस्मय इत्यादीवर आधारित वृत्तलेख. आता ह्याच्यामध्ये काय आहे की निसर्गामधली एखादी घटना आहे किंवा एखादं गूढ असं काहीतरी घडलेलं आहे, एखादं विस्मयकारी घटना आहे, तर अशा प्रकारच्या घटनांची बातमी ज्या वेळेला येते तर त्या बातम्यांमध्ये आणखीन काही त्याच्याविषयीची माहिती द्यायची असेल तर ती वृत्तलेखामधून येते. आता वृत्तलेखांचे जे वेगवेगळे प्रकार आहेत त्याच्यामध्ये हा सुद्धा प्रकार खूप महत्त्वाचा आहे. याचं कारण असं की या सगळ्याच्या माध्यमामधून विद्यार्थ्यांना, म्हणजे आता तुम्ही जर हा लेख वाचत असाल तर तुमच्या लक्षात येईल की हे वाचत असताना या निसर्गामध्ये काय घडलेलं आहे, कोणता चमत्कार झालेला आहे, हे त्या वृत्तलेखाच्या आधारे आपल्याला कळतं. आता वृत्तलेखामध्ये समजा सांगलीमध्ये नदीच्या महापुराच्या पाण्याची पातळी 58 फूट.
किंवा हिमालयातील निसर्ग, रांजणखळगे, एखादा मोठा अपघात होऊनही एखाद्या बालकाचा प्राण वाचणे, डोक्यावरून पाणी वाहून जगवली 20,000 झाडे, अशा प्रकारचे आता हे तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा अनेक बातम्या अशा आहेत की ज्या आपल्याला आश्चर्यकारक वाटतात. उदाहरणार्थ एखादं खूप भयानक मोठी गोष्ट घडते आणि त्याच्यामध्ये पूर्णच्या पूर्ण गावं वाहून जातात, आणि तरीसुद्धा काही मंदिरं राहतात, काही महत्त्वाच्या वास्तू तसेच तशा राहतात. तर अशा प्रकारच्या ज्या घटना आहेत ह्या आपल्याला आश्चर्य वाटतं ज्या गोष्टींमुळे. विस्मय म्हणजे काय तर आश्चर्य वाटतंय त्या गोष्टीचं. आणि हे सगळ्याबद्दल आणखीन जाणून घ्यावंसं वाटतं की का असं झालं असेल, काय वैशिष्ट्य असेल. तर अशा प्रकारची माहिती ही तुम्हाला वृत्तलेखाच्या माध्यमातून मिळू शकते. आणखीनही तसे वेगवेगळे विषय असतात वृत्तलेख लिहिण्यासाठी. काही सांस्कृतिक कार्यक्रम असतील किंवा खाद्यसंस्कृती असेल तर त्याच्यावर सुद्धा वृत्तलेख लिहिले जाऊ शकतात. तर वृत्तलेखांचे प्रकार असं जर तुम्हाला कृती विचारली गेली 5 गुणांसाठी तर हे सगळे प्रकार तुम्हाला लिहायचे आहेत. जर तुम्हाला अशी कृती विचारली गेली की वृत्तलेखासाठी मुळात विषय कसे सुचतात, तर तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची की वर्तमानपत्रात काम करणारी जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीला वेगवेगळ्या ठिकाणी प्रवास करावा लागतो, त्यांना वेगवेगळा अनुभव येतो, त्यांचं निरीक्षण असतं वेगवेगळ्या गोष्टींचं. काही पुस्तकं असतात, न्यूजपेपर्स असतात किंवा काही वेबसाईट्स आहेत, संकेतस्थळं आहेत, त्या सगळ्याच्या माध्यमामधून त्यांना कुठेतरी वृत्तलेखासाठी विषय मिळू शकतो. आता बातमी एखादी आली तर त्या बातमीच्या आधारे सुद्धा ते वृत्तलेख तयार करतच असतात. जसं मी सांगितलं, व्यक्तिगत अनुभव असतो काही वेळेला. मला एखादी गोष्ट मी घरातून निघाल्यापासून मी माझ्या कार्यालयात पोहोचेपर्यंत जर एखादी गोष्ट माझ्यासमोर आली तर मला त्या गोष्टीनी मनामध्ये जर माझ्या विचार करण्याची माझी क्षमता असेल तर माझ्या मनामध्ये अनेक विचार त्यावेळेला निर्माण होतात. आणि मग एखादा समजा फेरीवाला दिसला किंवा एखादी भिकारी बाई दिसली किंवा एखादा प्रामाणिकपणे छोटासा मुलगा आहे जो ट्रेनमध्ये काहीतरी विकतोय, त्याला बघून मला काहीतरी सुचलं, तर अशा माझ्या व्यक्तिगत अनुभवांवर मी लिहू शकते. किंवा काही भेटीगाठी, कोणाशी तरी संभाषण झालं, कोणाशी तरी भेट झाली आणि मग ती त्या व्यक्तीला भेटल्यानंतर मला काही विषय सुचू शकतात. तर तशा प्रकारच्या गोष्टींमुळे सुद्धा आपण वृत्तलेख लिहिण्यास प्रवृत्त होऊ शकतो. निरीक्षण, वेगवेगळ्या ठिकाणी निरीक्षण करतात, आपोआपच निरीक्षण होतं. म्हणजे आपल्याकडे ती दृष्टी असायला हवी. आपण जर मोबाईलच्या बाहेर राहत असू, म्हणजे काय तर आपली मान मोबाईलमध्ये नसेल तर आपल्याला आजूबाजूच्या अनेक गोष्टी दिसत असतात. मग या अनेक गोष्टींचं निरीक्षण आपोआप होतं आणि त्यामुळे पत्र वृत्तलेख जे आहे ते पत्रकाराला लिहिण्यासाठी सोपं जातं, कारण त्याला विषय मिळत राहतात. आता हे वृत्तलेख कसे सुचतात विषय, तर ह्याच्यामध्ये हे तुम्हाला चार गोष्टी मांडायच्या आहेत. पहिलं आहे बातमी, दुसरं आहे व्यक्तिगत अनुभव, तिसरं आहे भेटीगाठी किंवा संभाषण जर कोणाशी झालं तर, आणि चौथं आहे ते निरीक्षण. त्याचं स्पष्टीकरण मी तुम्हाला आता दिलेलं आहे. तर तुम्हाला ह्या स्पष्टीकरणामध्ये स्वतःच्या काही गोष्टी आणखीन घालता येऊ शकतात. तुम्ही तुमच्या ह्यानी विचार केलात की आपल्याला काय काय सुचतं, तर तशा सुद्धा तुम्ही गोष्टी त्याच्यामध्ये लिहू शकता. पुढचे महत्त्वाची कृती आहे ती म्हणजे वृत्तलेख लिहिताना कोणत्या गोष्टी लक्षात घेणं आवश्यक आहे, म्हणजे कोणत्या गोष्टींकडे नीट लक्ष द्यायला हवं. अशा प्रकारची कृती जर तुम्हाला विचारली गेली 5 गुणांसाठी, तर तुम्ही लक्षात ठेवायचं की वृत्तलेख लिहिताना विचारात घ्यायच्या बाबींमध्ये काय काय येणार. तर सगळ्यात पहिलं आहे वाचकांची अभिरुची, दुसरं आहे तात्कालिकता, तिसरं आहे वेगळेपण, चौथं आहे वाचकांचे लक्ष वेधणे आणि पाचवं आहे वृत्तलेखनाची शैली. आता तुम्ही लक्षात ठेवा की ज्या वेळेला तुम्हाला अशी कृती विचारली जाते, मी मगाशी पण तुम्हाला सांगितलं, एका फुलस्केपवर वरती शीर्षक लिहायचं, वृत्तलेख लिहिताना विचारात घ्यायच्या बाबी आणि हे 5 मुद्दे खाली लिहायचे, वाचकांची अभिरुची, तात्कालिकता, वेगळेपण, वाचकांचं लक्ष वेधणे आणि वृत्तलेखाची शैली. आता पहिलं काय महत्त्वाचं आहे की मला वृत्तलेख जो लिहिला जातो, समोर वाचण्यासाठी कोण आहे, कोण वाचणार आहे हा वृत्तलेख, याचा विचार आपण करतो. आता विचार करत असताना वाचकांची अभिरुची म्हणजे काय हे लक्षात घ्या आधी. अभिरुची म्हणजे वाचकांना काय वाचायला आवडेल, आपले वाचक काय आहेत, त्यांची गरज नेमकी काय आहे, ते कोणत्या प्रकारचे वाचक आहेत. म्हणजे ग्रामीण परिसरामध्ये जर माझं वृत्तपत्र जाणार असेल किंवा हा लेख जाणार असेल तर मी वेगळ्या शैलीमध्ये लिहीन. जर माझं वृत्तलेख एखाद्या मोठ्या अभ्यासकांपर्यंत जाणार असेल तर मी वेगळ्या प्रकारे लिहीन. तर वाचक कसा आहे हे लक्षात ठेवून आपल्याला त्याची भाषा, आशय आणि अभिरुची असा विचार करावा लागतो. तर वृत्तलेखाचं लेखन हे वर्तमानपत्रातील वाचकाच्या हृदयावर अधिराज्य करू शकते असं म्हटलेलं आहे इथे. तर अधिराज्य करू शकते म्हणजे काय, की वाचकांना हा लेख इतका आवडू शकतो, त्यांना समजावा लागतो तो, त्यांना त्याच्यात अधिक माहिती द्यावी लागते आणि हवी असते त्यांना. तर त्यामुळे वृत्तलेख लिहित असताना हे विचार करायचा की वाचकांना काय हवंय. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा मी सांगितला तुम्हाला की तात्कालिकता. आता तात्कालिकतेमध्ये काय येणार, तर वृत्तलेख हा विशिष्ट एक विशिष्ट कारणाने लिहिला जातो ना. जसं मी मगाशी म्हटलं की कुंभमेळा आहे, तर कुंभमेळा आता आता चालू आहे म्हणून हा विषय होऊ शकतो की हा ताजा ताजा विषय, लोकांच्या मनामध्ये कुतूहल आहे कुंभमेळ्याविषयी, मग त्याच्याविषयीचा वृत्तलेख आला. किंवा एखाद्या ठिकाणी खूप जास्त पाऊस पडला ह्या पावसाळ्यामध्ये, तर खूप जास्त पाऊस पडला आणि पूर आला, मग तो पूर का आला असेल त्याविषयीचा एखादा वृत्तलेख तयार केला, हा त्या त्या वेळेला लिहिला तर तो त्या त्या वेळेला जास्त चांगल्या पद्धतीने वाचला जाणार आहे. उदाहरणार्थ समजा 23 एप्रिल हा पुस्तक दिन आहे, तर पुस्तक दिनाविषयीचा एखादा लेख आला तर तो जास्त त्यावेळेला जास्त वाचला जाणार आहे. महिला दिन आहे, महिला दिनाविषयीचा एखादा लेख आला तर त्यावेळेला जास्त वाचला जाणार आहे. तर तात्कालिकता ही खूप महत्त्वाची आहे आणि त्यामुळे त्याचं ताजेपण सुद्धा लक्षात घेतलं जातं. आता वेगळेपण हा एक मुद्दा इथे आलेला आहे. वेगळेपण म्हणजे काय, की वाचकांना क्युरियस आहेत वाचक, वाचकांना हवंय त्याच्याबद्दलची अधिक माहिती हवी आहे. मग हा विचार करायला हवा की त्याच्यामध्ये काय मी वेगळं देऊ शकतो. वृत्तलेख लिहिणाऱ्यांनी काही ना काहीतरी वेगळी माहिती देणं अपेक्षित आहे जे वाचकाला माहीत नसेल. मग त्यांनी संशोधन करायला हवं, त्यांनी सांगायला हवं. तर अशा प्रकारची माहिती, वेगळेपण हे त्या वृत्तलेखाचं असतं. त्याच्यानंतर आहे वाचकाचं लक्ष वेधणे. वाचकाचे लक्ष वेधणे म्हणजे काय, तर वाचकांना जे आवडलेलं आहे ते त्यांनी वाचायला सुरुवात केली. समजा कुंभमेळा असं शीर्षक दिसलं आणि वाचकाला त्याची अधिक माहिती हवी आहे म्हणून त्यांनी वाचायला सुरुवात केली आणि सुरुवात वाचली आणि लेख सोडून दिला, तर असं चालेल का? तर अर्थातच नाही. आपल्याला सुरुवात केल्यापासून शेवटपर्यंत वाचकाने वाचायला हवं आहे. मग काय करायला हवं, तर असा वृत्तलेख तयार करायला हवा ज्याच्यामध्ये खूप सुंदर अशी चित्र असतील, तक्ता असेल, वेगवेगळे आलेख म्हणजे ग्राफ दिलेले असतील, एखादा नकाशा असेल, फोटोज असतील, काही छायाचित्र असतील, असं सगळं जर असेल तर तो वृत्तलेख हा वाचकांना अधिकाधिक आवडतो का आणि अधिकाधिक वाचावासा वाटतो, शेवटपर्यंत वाचावासा वाटतो, कारण त्याच्यामध्ये जे दिलेलं आहे ते त्यांना आकर्षक वाटतं, इंटरेस्टिंग वाटतं आणि म्हणून ते वाचतात. तर तशा प्रकारचा लेख तयार करणं आवश्यक आहे. आणि शेवटचा जो मुद्दा आहे तो म्हणजे वृत्तलेखनाची शैली. तर वृत्तलेखाचा जो सुरुवातीचा भाग आहे तो ती बातमीशी संबंधित असल्यामुळे तो बातमीसारखा वाटू शकतो, हां, पण त्याच्यावर वाचकांची जी जिज्ञासा आहे, क्युरिओसिटी आहे, का झालं हे, कसं झालं, तर हे सगळं, या सगळ्याची उत्तरं त्यांना ह्या वृत्तलेख वाचायला सुरू केल्यानंतर मध्ये मिळाली पाहिजे. म्हणजे मधल्या ह्याच्यामध्ये नीट समजावून सांगितलं गेलं पाहिजे, कोणता काळ होता, काय काळाचं वैशिष्ट्य आहे. वाचकाला भाषा अगदी नीट समजणारी हवी. खूप अशी कठीण भाषेमध्ये जर लिहिलं आणि वाचकाला ती भाषा कळलीच नाही तर तो शेवटपर्यंत कदाचित वाचणार नाही किंवा त्याला त्याच्यात आकर्षकपणाच वाटणार नाही, त्याला रस नाही वाटणार त्याच्यात.
तर त्यामुळे काय करायला हवं, तर वृत्तलेख हा शेवटपर्यंत चांगल्या भाषेत लिहायला हवा. साधी, समजण्यास सोपी अशी वाक्य असायला हवीत. खूप मोठी मोठी वाक्यसुद्धा असता कामा नयेत. अगदी छोटी, व्यवस्थित समजून घेता येतील अशी वाक्य त्याच्यामध्ये असायला हवी आणि जास्तीत जास्त माहिती मिळेल अशी अपेक्षा त्याच्या वाचकाची असते, ती पूर्ण व्हायला हवी. तर अशा प्रकारचे हे मुद्दे तुम्ही लक्षात घ्यायचे आहेत. वृत्तलेखाविषयी तुम्हाला जी कुठली कृती विचारली जाईल त्याची नीट उत्तरं लिहा. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.